एक नंबर.
शेतकऱ्याचे काम करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
शेतकऱ्याचे काम करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम. मातरम.
आज पंचायत समिती फुलंब्री येथे प्रहारच्या माध्यमातून या शासनाला चेतावणी देतो की गेल्या आठ ते दहा दिवसापासून पुऱ्या महाराष्ट्रामध्ये या शासनाने धुमाकूळ घातलेला आहे. मित्रांनो, या शासनाला शेतकऱ्याची आठवण केव्हा येते? ज्यावेळेस मतदान असतं त्यावेळेस या शेतकऱ्याची आठवण या शासनाला यायची. मी सर्वप्रथम या देवेंद्र फडणवीस शासनाचा जाहीर निषेध आम्ही इथं करतो की शासनाने उपक्रम हाती घेतला होता मित्रांनो, मागील त्याला विहीर, मागील त्याला गायगोठा, मागील त्याला शेततळं व मागील त्याला घरकुल आणि शासन आपल्या दारी हा कार्यक्रम शासनाने या प्रशासकावर दबाव आणून गावागावामध्ये कार्यक्रम घेतला. पण मित्रांनो, कार्यक्रमचं फलप असं केलं त्यांनी की नुसतं मतदानापुरता माझ्या शेतकरी मायबापाचा फायदा त्यांनी घेतला. कार्यक्रम घेऊन घेतला, शेतकऱ्याची विहिरी मंजूर केल्या, शेतकऱ्याचे गाय गोटे मंजूर केले व नवे नवे शेतकऱ्याचे शेततळे सुद्धा मंजूर केले. पण ज्या वेळेस माझ्या शेतकरी बांधवांनी एका विहिरीचं एक दोन पुरुष काम केलं, काहींनी शेततळ्याचं काम साफसफाई केलं, या शासनाने वरून कलेक्टरला पत्र पाठवलं, झालेले कामं तुम्ही तात्काळ स्टॉप करा, कारण की शासनाकडे पैसे नाही. अजितदादा साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सत्तर कोटी हजार सत्तर हजार कोटी गेले कुठं? या शासनाने मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला होता, मी सत्तेवर जर आलो तर माझ्या शेतकरी मायबापाचा सातबारा कोरा कोरा केल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही तुम्हाला सांगतो मुख्यमंत्री महोदय, तुम्ही आता शेतकऱ्यावर बोला की शेतकऱ्यावर बोला, तुम्ही जे शब्द दिला होता माझ्या शेतकरी मायबापाला त्या त्या शब्दावर तुम्ही निष्ठावान राहा. तुम्ही जर खरं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असाल, तुम्ही निष्ठावान राहा त्या शब्दावर व माझ्या शेतकरी मायबापाचा सातबारा कोरा करा. अन्यथा इथून पुढं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सांगतो, आम्ही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरून देणार नाही. आणि जोपर्यंत एमर्जन्सी अंतर्गत जे कामं तुम्ही स्टॉप केले, बंद केले, त्या कामाला जोपर्यंत तुम्ही परवानगी देत नाही तोपर्यंत हे आम्ही सर्व प्रहार सैनिक या पंचायत समितीहून खाली उतरणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. या आंदोलनात कुठलं वाईट गोष्ट जर घडली तर सर्वस्व जिम्मेदारी तुमच्या राहील मुख्यमंत्री महोदय, एवढं बोलतो आणि सांगतो. भारत माता की
जय.
वंदे वंदे भारत माता की बचाव करो.
मातरम. मातरम. आज रोजी जय.